आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी मी आलेलो आहे. अर्थातच छावा चित्रपट जुना विषय मी घेऊन आलेलो आहे. जुना विषय म्हटल्यावरती चौदा फेब्रुवारीला छावा चित्रपट देशभरात आणि जगभरात प्रदर्शित झाल्यानंतर प्रचंड यश देखील मिळालेलं आहे. मात्र कमाल आर खान सारखे विचित्र प्राणी, जे औरंगजेबाचे अवलादी, यांनी सांगितलं होतं ट्रेलर बघून की छावा चित्रपट चालणार नाही, हा चित्रपट पडणार आहे, तानाची कॉपी आहे वगैरे वगैरे वगैरे. छत्रपती संभाजी महाराजांना कमी लेखलं होतं, विकी कौशलला टोमणा मारताना औरंगजेबाची वाहवाही केली होती. अर्थातच छत्रपती संभाजी महाराजांना कमी लेखणं म्हणजे औरंगजेबांची ही औलादी कमाल आर खान यांनी सांगितलं होतं की चित्रपट बघायला जाऊ नका नागरिकांना. कमाल आर खानची जी विचारधारा आहे ती दिसून येते औरंगजेबाची आहे. आणि कुठे ना कुठेतरी हा इतिहास इतक्या वर्षाचा हा दाबला गेला होता इतिहास, जो छावा चित्रपटाच्या माध्यमातून जर पुन्हा समोर आला तर तरुण पिढी ही जागी होणार. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मनामध्ये भीती कमाल आर खानच्या निर्माण झालेली होती. आणि आता असं झालंय की तरुण पिढी ही जागी झालेली आहे आणि आता औरंगजेबाची ही विचारधारा करणारे कमाल आर खान यांना आता विचार पडला असेल की प्रत्युत्तर छावा चित्रपटाने आपल्याला दिलेलं आहे आणि आता आपण कुठे जायचं, भारतात राहायचं की परदेशात राहायचं? मी तर सांगू शकतो कमाल आर खान सारखे औरंगजेबांच्या अवलादीना अशी विचारधारा जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात व्हिडिओ बनवणं किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात व्हिडिओ बनवणं हे कुठे ना कुठेतरी ह्यांचं थांबलं जायला पाहिजे आणि ह्यांना जागेच ठेचायला पाहिजे. मंडळी, मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन विषयाच्या माध्यमातून आपली लवकरच भेट घेणार. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.